नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे झालेले पेवर ब्लॉक सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी उखडून टाकून आधी झालेल्या कामावरच पुन्हा नवीन काम करण्याचा घाट घातला असून शासनाचे लाखो रुपये यामुळे वाया जाणार आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता भोसले यांच्या या मनमानी कारभाराला कोणाचा आहे आशीर्वाद? आधीच झालेल्या कामावर पुन्हा काम करण्याची गरजच काय? त्यांच्या या मनमानीला कोण लावणार चाप? मित्रांनो, Ahmedpur शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या परिसरातील जागेत सुशोभीकरणाचे काम झालेले आहे. या ठिकाणी जो धबधबा सुशोभीकरणाच्या नावाखाली बांधण्यात आलेला आहे तो धबधबा आहे की थडगं असा प्रश्न काही दिवसापूर्वी भाजपचे प्रदेश प्रवक्ते गणेशदादा हाके यांनी पत्रकार परिषदेत उपस्थित केला होता. असो, हा धबधबा कायम बंद असतो, तो शहराच्या सौंदर्यात काहीही भर घालत नाही. परंतु या धबधब्याच्या समोर नगरपालिकेने वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून चोवीस लक्ष रुपये खर्च करून जे पेवर ब्लॉकचे काम केलेले होते ते काम चांगल्या स्थितीत असताना परत याच ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने नव्याने बावीस लक्ष रुपये खर्च करून पेवर ब्लॉक करण्याचा घाट घालण्यात आलेला आहे. नव्हे तर त्या कामाला सार्वजनिक बांधकाम विभागाने सुरुवातही केलेली आहे. वास्तविक पाहता आधी झालेल्या कामाची देखभाल दुरुस्तीची मुदत आणखीन संपलेली नाही. काम चांगल्या स्थितीत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता भोसले यांनी स्वतः त्या तिथं प्रत्यक्ष उभं राहून हा केलेला पेवर ब्लॉकच्या पूर्वीचं काम उखडून टाकलेलं आहे, जे चांगल्या स्थितीत होतं. एवढी तत्परता उपअभियंता भोसले हे शहरात असणारे ट्रमा केअर असो, मंडल कार्यालय असो, गोदाम असो की पशुवैद्यकीय दवाखान्याच्या बांधकामाचं काम असो किंवा डांबरीकरणाचे अनेक रस्त्याचे काम असो, यावर कधी ते गांभीर्याने लक्ष देत नाहीत. परंतु या ठिकाणी मात्र स्वतः जे सी बीसोबत उभे राहून त्यांनी हे खोदकाम उखडून टाकलेलं आहे, हे पेवर ब्लॉकचं काम उखडून टाकलेलं आहे.
दुसरी गोष्ट अशी आहे की काही दिवसातच या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग तीनशे एकसष्टकडून शहरातून एल आय सीच्या चौकापासून ते टाटा पेट्रोल पंपापर्यंतच्या चौकापर्यंत रस्ता केला जाणार आहे. त्यामुळे या ठिकाणी खरं तर नव्याने पेवर ब्लॉक करण्याची गरज नाही आहे, तेच रस्ता उखडून टाकून नवीन रस्ता राष्ट्रीय महामार्ग करणार आहे. त्यामुळं शासनाचा हा निधी वाया जाणार आहे. खरं तर अहमदपूर शहरामध्ये नागरिकांना अनेक समस्या भेडसावतात, त्यांना आपल्या घराकडे धड जाता येत नाही. अशा ठिकाणी निधी न खर्च करता किंवा त्या ठिकाणी नाल्यावर एखादा पाईप टाकून लोकांना पलीकडे जाण्याची सोय नगरपालिकेने करण्यासाठी खर्च न करता जिथं आधीच काम झालेलं आहे त्या ठिकाणी पुन्हा नव्याने पेवर ब्लॉक करून कुणाचं उखळ पांढरं करण्याचा घाट सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता भोसले यांनी घातलेला आहे. भोसले यांना कुणाचा आशीर्वाद आहे? सहकार मंत्र्याच्या मतदारसंघात भोसले यांची मनमानी हे कुणाच्या आशीर्वादाने चालू आहे हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. आणि शासनाचा जो लाखो रुपयाचा निधी आहे तो मात्र या ठिकाणी वाया जाण्यापासून कोण वाचवणार असा प्रश्न शहरातील सुजाण नागरिकांना पडलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी नगर परिषदेने या नवीन कामाला संमती देण्याआधी त्या ठिकाणी आधीच काम झालेले आहे, संमती द्यायला नको होती, परंतु अधिकाऱ्यांनी काहीतरी संबंधित अधिकाऱ्याची दिशाभूल करून किंवा अनावधानाने नजरचुकीने ही एन ओ सी दिली गेली असली पाहिजे. या एन ओ सीला तात्काळ प्रशासक असणाऱ्या उपजिल्हाधिकारी मंजुषा लटपटे आणि मुख्याधिकारी संतोष लोमटे हे रद्द करून होणारे काम आणि शासनाचा निधी वाया जाण्यापासून वाचवणार का? एवढ्याच निधीमध्ये शहरातील कराडनगर असेल, हनुमान मंदिर असेल किंवा अन्य भागामध्ये जिथे नागरिकांना दररोज जा ये करण्यासाठी अडचणी होतात तिथं हा पैसा खर्च झाला तर नागरिकांची सोय होईल आणि झालेलं काम उकडून टाकून विनाकारण या ठिकाणी नवीन काम करून शासनाचा पैसा वाया घालवला जाणार आहे तो वाचेल अशी भावना अनेकांनी आम्हाला यावेळी बोलून दाखवलेली आहे. तरीसुद्धा हे काम तातडीने करण्याचा घाट घालण्यात आला असून याला तातडीने रोख लावण्याचे काम प्रशासन करणार का की कुणाचं उकळ पांढरं करून कुणाच्या आशीर्वादाने कुणाचं भलं होतंय हे मात्र येणारा काळच सांगणार आहे. आम्ही मात्र D D M news चॅनलच्या वतीने नागरिकांना जागरूक होण्यासाठी किंवा त्यांच्यासमोर अशा घटना आणण्याचं एक कर्तव्य म्हणून हे काम करत आहोत. आपण हा व्हिडिओ पहा आणि आपणाला काय वाटतंय, हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या प्रतिक्रिया आमच्या या चॅनलवर जरूर कळवा. धन्यवाद.